नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. आमदार रोहित पवारांना सर्वात मोठा धक्का, राजकीय वर्तुळात एकच खळबळ. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान राष्ट्रवादीचे नेते आणि आमदार रोहित पवार यांना ईडीनं नोटीस बजावली असून बारामती ॲग्रो कंपनी तसेच खासगी कंपन्या या संबंधित व्यवहारासंदर्भात ईडीकडून ही नोटीस काढण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून आमदार रोहित पवार यांच्यासह शरद पवार गटासाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. एवढंच नाही तर ईडी पुढच्या आठवड्यात रोहित पवारांना चौकशीला देखील बोलवणार आहे. खरं तर यापूर्वीच अनेकदा रोहित पवार यांना अनेक नोटिसा आल्या होत्या. यापूर्वी त्यांच्या कारखान्यावरती आयकर विभागाने छापेमारी केली होती. एवढंच नाही तर या संदर्भात रोहित पवार यांची देखील चौकशी करण्यात आली होती आणि या सर्व कारवाया सुरू असतानाच आता ईडीने देखील रोहित पवारांना नोटीस पाठवल्यानं राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून पवारांसाठी हा धक्का मानला जात आहे. दरम्यान आमदार रोहित पवारांच्या बारामती ॲग्रो आणि इतर खासगी कंपन्यांमध्ये गैरव्यवहाराचा ठपका ठेवत ईडी आणि सीबीआय त्याचबरोबर आयकर विभागाकडून या कारवाया होत असल्याची माहिती समोर आली आहे. मात्र ईडीच्या या नोटिसामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून विविध स्तरातून आता यावरती प्रतिक्रिया येऊ लागल्या आहेत. या संदर्भात बोलत असताना राष्ट्रवादीचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांनी अशा नोटीस आम्हाला दिवसाला येत असतात, त्यामुळे नोटिसाला महत्त्व देत नाही. भाजप सूडबुद्धीने राजकारण करून कारवाई करत आहे. जो कोणी भाजपच्या विरोधात बोलेल त्याच्यावरती केंद्रीय यंत्रणांना हातात घेऊन कारवाई करण्यास भाजपने धडाका लावला आहे आणि त्याच माध्यमातून रोहित पवार यांच्यावरती कारवाई होत असल्याचं शरद पवारांनी म्हटलं आहे. मात्र या कारवाई संदर्भात अद्यापही रोहित पवारांनी कोणतीही भूमिका स्पष्ट केली नसून या संदर्भात रोहित पवार काय बोलतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.